परिवाराला सोडून या ठिकाणी जनतेच्या प्रश्नासाठी, गोरगरिबाच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी, माता भगिनीच्या निराधार साठ वर्षासाठी, रस्त्याच्या प्रश्नासाठी, विविध प्रश्नासाठी पाडव्याच्या सणाच्या औचित्य साधून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले होते. आणि आज तीन तारखेला त्यांनी या ठिकाणी जीवन समाधी घेण्यासाठी सकाळी वारा वावदान, पाऊस, गारा ठिकाणी असताना सुद्धा जीवन समाधी घेण्यासाठी म्हणून त्या खड्ड्यामध्ये जाऊन बसलेले होते. पण या ठिकाणी खासदार साहेबांचे प्रतिनिधी माननीय श्री श्रीनिवासजी चव्हाण साहेब, माननीय काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा, या ठिकाणी बालाजी पाटील, माननीय कैलासजी येजगे, रमेशजी कांबळे, तहसीलदार भरतजी सूर्यवंशी साहेब, मरकेलचे पोलीस स्टेशनचे निरीक्षक हे या ठिकाणी एवढ्या पावसामध्ये सुद्धा या ठिकाणी या उपोषणस्थळी, या जीवन समाधीस्थळी भेट देऊन हे आंदोलन तुर्तास स्थगित करण्याचं त्यांनी लेखी आश्वासन आणि जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलून येत्या आठ दिवसामध्ये सर्व प्रश्न मार्गी लावण्याचं या ठिकाणी लेखी आश्वासन दिल्यामुळे सदरील आंदोलन हे माननीय शंकररावजी जाधव पाटील साहेबांना आम्ही सर्वजण महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी नेते या ठिकाणी विनंती करत आहोत की आंदोलन आपण तात्पुरतं या ठिकाणी स्थगित करावं आणि येत्या आठ दिवसामध्ये आपला जर प्रश्न या ठिकाणी सुटला नाही तर तुमच्यासोबत आम्ही सगळेजण जीवन समाधी जायला या ठिकाणी तयार आहोत, सज्ज आहोत. आणि या ठिकाणी संपूर्ण जिल्हा सुद्धा या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. गेल्या दोन दिवसापासून या आंदोलनाची धग संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी धगधगलेली आहे. म्हणून या ठिकाणी तहसीलदार साहेब आलेले आहेत. मी तहसीलदार साहेबांना विनंती करतो की या मागण्या संदर्भात आपण या ठिकाणी
दोन गोष्टी बोलावं.
पहिले सांगा ना, जनता जनार्दनाला कळू द्या की आंदोलन कट.
विचारा, हे मान्य आहे का? मान्य आहे का विचारा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे लढेंगे.
तुम्ही विचारा.
विनंती करतो की त्यांनी दोन शब्द या ठिकाणी तहसीलदार साहेब येईपर्यंत म्हणून व्यक्त करावं. पुढे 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 पुढे
तहसीलदार साहेब तहसीलदार साहेब येऊ न येऊ, आपल्याला इथं प्रश्न आहे, जनतेचा प्रश्न आहे, आमच्या भागातल्या लोकांचा प्रश्न आहे.
आले आले आले
जाधव साहेबांनी तहसीलदार साहेबांकडे किती दिवस जाऊन त्यांनी पूर्ण खेटे मारले विचारा जाधव साहेब. जाधव साहेब किती दिवस तुम्ही त्यांच्याकडे गेले?
नेहमीच गेले भरपूर वेळेस त्यांच्याकडे.
नेहमीच गेले, पण आज त्यांनी हो म्हणाले, म्हणजे त्यांची बी इच्छा आहे की बाबा यांनी समाधी घ्यावं, तोपर्यंत मी येत नाही, मी बोलत नाही म्हणतात.
आज म्हणलं
हा प्रकार जे थांबला पाहिजे. ही आमची शेवटची,
डॉक्टर साहेब समाधी घेण्यासाठी पंचवीस पदाधिकारी आम्ही मध्ये गेलतो, त्यांच्या सहित आम्ही घेण्यासाठी त्यांना एकट्याला घेऊन देणार नाही आम्ही, गेल तर सगळेच जाऊ.
सगळेच आपण समाधीसाठीच आपण आलेलो, आपण सगळे समाधीसाठी चालवलं. काल तीन दिवसापासून आमचे संदीप इबतवार असतील, पूर्ण गावकरी असतील, पंचक्रोशीतील या पंचपुरातील सगळ्याच गावकऱ्यांनी पाठिंबा दिलाय. तर काल आपण हर्षवर्धनजी सपकाळ जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत यांच्याशी पण आपलं बोलणं झालं, तर त्यांनी पण साहेबांना विनंती केली होती जाधव सरांना की तुम्ही हा जो तुमचा लढा आहे, या लढ्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत, पण जीवन समाधी घेऊ नका याची विनंती केली होती साहेबांनी. प्रदेश अध्यक्षांनी पण आपली दखल घेणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि त्यांनी सांगितलं की आपण राज्याच्या पातळीवर हा प्रश्न पूर्ण लावून धरू आणि शेतकऱ्यांची जी काही थट्टा केलेली आहे दोन दिवसामध्ये त्यांनी सांगतात की जसं काय की मटक्याचा नंबर लावल्यासारखा त्यांनी म्हणतात की दोन दिवसात तुम्ही कर्ज भरून घ्या. दोन दिवसामध्ये कोण कर्ज भरू शकतं सांगा?
या महायुती सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो.
दोन दिवसामध्ये कोण? धिक्कार असो. शेतकऱ्यांची थट्टा करण्याचं काम हे प्रशासन आणि हे शासन करत आहे. तर याच्यामध्ये एवढं शेतकऱ्याला, एखाद्या शेतकरी हे आमचे प्रतिनिधी आहेत, यांना एवढा त्रास दिला की यांना जीवन समाधी घ्यावी वाटली, हे अगदी लाजीरवाणी गोष्ट आहे. तर आज आज जरी त्यांनी आपण पुढे आपण पूर्ण मागे घेत असलो तरी शासन प्रशासनाने आणि कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे. आपण कलेक्टर साहेबांच्या विनंतीप्रमाणे आपण थांबलेला आहोत आणि कलेक्टर साहेबांनी आठ दिवसामध्ये प्रश्न आमचे सोडवावेत ही अशी पुन्हा एकदा विनंती करतो. धन्यवाद.
Audio Jungle.